मित्रांनो नमस्कार. राधा गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये 2 बोकड आणि 8 पाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला या 4 पाठी पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, पंच फेस सर्व काही टॉप मध्ये. या 4 पाठी आहेत, 2 दात झालेल्या, वजन प्रत्येकी 30 ते 35 किलोच्या आसपास आणि कानाची लांबी आहे 15-16 इंच. प्युअर बीटल टॉप क्वालिटी, 2 दात, वजन प्रत्येकी 30 ते 35 किलोच्या आसपास, कानाची लांबी 15-16 इंच. या 4 पाठी आणि यानंतर ही पहा, ही पाचवी पाठ, हिची क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप मध्ये. 41 हाईटची पाठ आहे ही, 4 दातावर, कानाची लांबी 17 plus inch. Pure Beetal top quality, 41 height, 4 दात, कान 17 प्लस इंच. यानंतर ही पहा, ही सहावी पाठ, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉप मध्ये. ही 9 महिन्याची आदन पाठ आहे, वजन 35 प्लस किलो, कानाची लांबी 16 इंच, टॉप क्वालिटी बीटल. ही एक पाठ. त्यानंतर ही पहा, ही सातवी पाठ, हिने 4 दात लावलेले आहेत, उंची 39 इंच, कानाची लांबी 15 इंच. हिची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप मध्ये. प्युअर बीटल टॉप क्वालिटी, 4 दात, 39 हाईट, कान 15 इंच. आणि यानंतर ही पहा आठवी पाठ, हिने 2 दात लावलेले आहेत, उंची 37 इंच, कानाची लांबी 15 इंच, 1 महिना गाभण आहे, खाली समजून व्यवहार केला जाईल. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 8 पाटी आपण पाहिलेल्या आहेत. त्यानंतर हा पहा 2 मधला हा एक बोकड पाहू शकता, याची क्वालिटी एकदम जबरदस्त, पगडी माता, 6 महिन्याचा बोकड आहे, वजन 38 किलो, कानाची लांबी 16 इंच, टॉप क्वालिटी बीटल पगडी माता, वय 6 महिने, वजन 38, कान 16 इंच. बोन साईज वगैरे पहा, कानाची लांबी पहा. यानंतर हा पहा दुसरा बोकड, हा सुलतान ब्लड लाईनचा बोकड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी बीटल सुलतान ब्लड लाईन, वय 4 महिने, वजन 27 किलो, कानाची लांबी 18 प्लस इंच. गाव उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, राधा गोट फार्म. मोबाईल नंबर आहे 7020683235. तर या नंबरवर संपर्क करा, कुणाला खरेदी करायचा असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.